करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतः निवडणुकीची धुरा खांद्यावर घेतली आहे. त्या अनुषंगानेच त्यांनी करमाळ्यावर लक्ष दिले असून त्यांच्या या सक्रियतेमुळे करमाळ्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. करमाळा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे हे भाजपच्या विजयासाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरल्याचे दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून पालकमंत्र्यांनी गुरुवारी शहरात वेळ घालविला. त्यांनी तातडीने भाजपच्या महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा रश्मी बागल, दिग्विजय बागल, विलासराव घुमरे सर तसेच भाजपचे इतर पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठकही घेतली. या बैठकीत त्यांनी केवळ निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा केली नाही, तर त्यांनी शहराच्या समस्या आणि नागरिकांच्या गरजांची सविस्तर माहितीही घेतल्याची माहिती आहे. करमाळ्याचा विकास हाच निवडणुकीचा केंद्रबिंदू असावा, अशा स्पष्ट सूचना त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिल्याचेही समजले आहे. गुरुवारच्या बैठकीनंतर शुक्रवारी सायंकाळी करमाळ्यातील सुभाष चौकात पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सभा होणार आहे. या जाहीर सभेवर अनेकांचे लक्ष लागले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे या सभेत नेमके काय बोलणार याबाबत उत्सुकता आहे. विरोधकांवर ते कोणत्या मुद्द्यांवर निशाणा साधतील, भाजपच्या विजयासाठी ते कोणती नवी घोषणा करतील किंवा करमाळ्याच्या विकासासाठी मोठी योजना जाहीर करतील काय, याबद्दल शहरात सध्या मोठ्या चर्चा सुरू आहेत. एकूणच करमाळा नगर परिषदेवर कमळ फुलवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावल्याचे या निमित्ताने दिसून येत आहे.